नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याने वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा दिनांक 3 जानेवारी 2025चा GR आलेला आहे. हा GR आपण सविस्तर वाचूया. प्रस्तावना. सामाजिक न्याय व आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माये डिसेंबर 2024 पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण DBT direct beneficiary transfer पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बाब शासनाच्या विचारात होती. शासन निर्णय विभागाचा संदर्भ क्रमांक 5 येथे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याने वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत शासन निर्णयाने अधिक्रम करण्यात येत आहे. शास्त्रीय क्षेत्रीय स्तरावर दिनांक 19/12/2024 पर्यंत DBT पोर्टलवर ऑन बोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 27,15,796 इतकी आहे. त्या अनुषंगाने DBT पोर्टलवर ऑन बोर्ड आधार व्हॅलिडेट झालेल्या प्लस आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना माये डिसेंबर 2024 व या जानेवारी 2025 चे अर्थसहाय्य DBT पोर्टलमार्फत करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. तसेच ऑन बोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्याच पारंपरिक पद्धतीने MIM प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्यात येत आहे. सदर बिम्स प्रणाली अर्थसहाय्य वितरण सुद्धाही माये जानेवारी 2025 अखेरपर्यंत उपलब्ध असेल. दरम्यान या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी यांना DBT पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत अपडेट करण्यासाठी तालुका महामंडळ विशेष मोहीम राबवण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना यापूर्वी संदर्भ क्रमांक 4 येथील पत्राने सूचना करण्यात आलेल्या आहेत. दिनांक 29/12/2024 पर्यंत ऑन बोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 12,36,425 इतकी आहे. तर श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन डिसेंबर 2024 या महिन्याची अर्थसहाय्य DBT पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता 408.13 इतकी कोटी निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदर योजनेतील स्टेट बँक ऑफ इंडिया उघडण्यात आलेल्या सर्व स्वतंत्र योजनांनी बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासन निर्णयाने मान्यता देत आहे. हा तुम्ही पूर्ण आकडेवारी पाहू शकता.
वरीलप्रमाणे लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBTद्वारे करण्यात महाIT corporation limited, Mumbai यांची तात्काळ आवश्यकता, ती कार्यवाही करावी. सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची लाभार्थ्यांची अचूक माहिती DBT पोर्टलवर भरण्याची खातरजमा करावी. अशा प्रकारे आपण व्हिडिओ सविस्तर डिटेल माहिती जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.